शिवसेना राष्ट्रीय महाअधिवेशनासाठी कोल्हापुरात दाखल होणाऱ्या तमाम शिवसैनिकांचे करवीर नगरीत सहर्ष स्वागत. तसेच मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या सतरा तारखेच्या जाहीर सभेत उपस्थित राहणाऱ्या शिवसेनेच्या समस्त पदाधिकारी, मंत्री, आमदार, खासदार यांचे करवीर नगरीत सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक माननीय श्री राजेश क्षीरसागर, राज्य नियोजन मंडळ कार्यकारी अध्यक्ष, कॅबिनेट मंत्री दर्जा. चलो गांधी मैदान, दिनांक सतरा फेब्रुवारी दुपारी चार वाजता.